नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवली रेल्वे मैदान येथे समाजसेवक भाई पानवडीकर यांच्याकडून भव्य कोकण महोत्सवाचे आयोजन. या कोकण महोत्सवाच्या 12व्या दिवशी लोकांचा उत्तम प्रतिसाद लाभला असून लहान मुलांचे डान्सेचे सुंदर आयोजन केले गेले होते. कोकणाचा स्वाद, कोकणाचा नाद, कोकणाची नाती, कोकणाची संस्कृती याचा आनंद इथे मिळत असून महोत्सवाचे आयोजन भाई पानवडीकर यांनी Maharashtra express Marathi न्यूजला प्रतिक्रिया देताना सांगितले.
गेली 12 वर्ष आम्ही कोकण महोत्सवाचे आयोजन करत आहोत. वेळोवेळी तमाम डोंबिवलीकरांनी महोत्सवात उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. 22 नोव्हेंबर पासून सुरू झालेल्या या महोत्सवात हजारो डोंबिवलीकर सहभागी झाले. तसेच कोकण महोत्सवाच्या माध्यमातून शेकडो बेरोजगारांना रोजगाराची संधी मिळाली. प्रामुख्याने येथे कोकणातून आलेल्या चाकरमान्यांचे स्टॉल आहेत, ज्यामध्ये मसाले, पापड तसेच कोकणातील प्रसिद्ध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले आहेत. त्याचबरोबर महिलांसाठी मंगळागौर, होम मिनिस्टर, लावणी, लहान मुलांसाठी मॅजिक स्पर्धा, स्थानिक कलाकारांचे नृत्य, भजन अशा स्वरूपांचे सांस्कृतिक मनोरंजन कार्यक्रमांचे आयोजन हे महोत्सवाचे मुख्य आकर्षण बनले आहे. यामध्ये खवय्यांसाठी हा महोत्सव पर्वणी ठरला असून लोकांचे प्रेम आहे, लोकांची मागणी आहे. दरवर्षी अशा स्वरूपाच्या महोत्सवाचे आयोजन व्हावे, त्यामुळे आम्ही दरवर्षी अशा महोत्सवांचे कार्यक्रमाचे आयोजन करत आहोत. तसेच विशेष म्हणजे या महोत्सव प्रेक्षकांसाठी, असे आयोजक समाजसेवक भाई पानवडीकर यांनी सांगितले.
सण वैसाचा आगरी कोल्यांचा आलं उधाण दर्या सागराला, गो सजलाय गो सारा कोलीवाला, कसा जमलाय गो आज किनाऱ्याला.
दाखवा निघाला डोलीला, येऊन दे मंगारी घराला, नारळी पुनवेच्या सणाला, नारळ वाहूया दर्याला.
मी नारे कचक्याचे जसे की आग इश्काची पार येड होऊन मिशीमध्ये हसून बघतोय टक्का मक्का. फॅन्टास्टिक म्हणतोय मला यो पाहुणा झालाय पागल पुन्हा.
Thank you. एक मिनिट मॅडम.
काम बघून आम्ही त्यांना हा पुरस्कार दिलेला आहे. भाई, पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.